त्र्यंबकेश्वर येथे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा संपूर्ण राज्यभरातून जाहीर निषेध करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते. त्र्यंबकेश्वर पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून अपोलो हॉस्पिटल येथे उपचार घेत असलेल्या किरण ताजने, अभिजित सोनवणे, योगेश खरे यांची भेट घेण्यासाठी राजकीय नेते मंडळी तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः भेट देऊन माहिती जाणून घेतली. त्याचबरोबर त्यांनी नाशिक शहरातील पत्रकारांना देखील आवाहन केलंय. पत्रकार बांधवांवर झालेली ही धक्कादायक व दुर्दैवी घटना अत्यंत खेदजनक आहे. ग्रामीण पोलीस या संदर्भात नक्कीच कडक कारवाई करतील. त्याचबरोबर आपल्यापैकी कुणाला गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून काही अडचणी असल्यास थेट संपर्क साधावा. पोलीस प्रशासनाकडून आवश्यक ती कडक पावले उचलली जातील, तसेच पत्रकारांची सुरक्षितताही निश्चित केली जाईल, असंही यावेळी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलंय. नाशिकच्या अपोलो हॉस्पिटल येथे किरण ताजने यांच्याशी त्यांनी चर्चा करत पत्रकारांना आश्वस्त केलंय. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्व स्तरातून जाहीर निषेध व्यक्त करण्यात येतोय. अपोलो हॉस्पिटल येथे सर्व पत्रकार बांधव तसेच राजकीय नेते मंडळी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी भेट देऊन घटनेची माहिती जाणून घेत कारवाईचं आश्वासन दिलंय.
मी आज सेफ असं म्हणतो. त्याने सगळं अंगावर घेतलं, कारण मला ही सगळी लोक पोलीस स्टेशनला पट्ट्यात घेऊन गेली म्हणून मी पोलीस स्टेशन पोलिसांना पाठवलं तातडीने, नाही तर इतकं आरडाओरडा झाला असता.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे सह गौरव पाटील, नाशिक.